मित्रांनो नमस्कार. आणखी एक नवीन क्राईम स्टोरी आणली. आपल्याला एक क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी बिहारमध्ये जावं लागेल. बिहारमध्ये भागलपूर इथं जावं लागेल. तिथे एक लेडीज कॉन्स्टेबल याचा मर्डर झाला. तिच्याच बरोबर तिच्या फॅमिलीतले राहणारे पाच जण यांचा देखील मर्डर झालेला आहे. त्यानंतर त्या घटनास्थळी पोलीस पोहोचले आणि घटनेची चौकशी केली. त्यानंतर जे सत्य समोर आलं ते हादरून टाकणार होतं आणि कोणाला देखील विश्वास पटणार नाही अशी काही घटना बाहेर पडायला लागली. आपल्याला ही घटना संपूर्ण जाणून घेण्यासाठी सगळं संपूर्ण व्हिडिओ ऐकावं लागेल. त्यासाठी ह्या चॅनलला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हायरल करा. भागलपूरमध्ये, भागलपूर म्हणजे भागलपूर बिहारमध्ये येतं आणि तिथं भागलपूरमध्ये कॉट नंबर अठ्ठावीस इथे एक परिवार राहतो. ते एक लेडीज कॉन्स्टेबलचं परिवार असतं. तिथं सकाळी दूधवाला गे-, जातो, दरवाजा वाजवतो, पहिला सगळ्यात पहिला हाक मारतो. हाक मारल्याच्या नंतर कोणच आवाज देत नाही. सगळ्यात पहिले त्याला सुन्न असं घर वाटतं, कोणाचा आवाज येत नाही, काय नाही. घरामध्ये दोन लहान पोर आहेत, दूधवाला त्याला चांगला ओळखत होता, म्हणून त्याला डाऊट यायला लागला घरामध्ये काय झालंय का. त्यानंतर त्यांनी दरवाजा वाजवला, बरंच काही आवाज दिले, तरी पण काय दरवाजा उघडला नाही. मग दरवाजा ठोकून ढकलायचा प्रयत्न केला, पण दरवाजा काही उघडत नव्हता. त्यामुळे त्यांनी दरवाजा ठोकत ठोकत खूप दरवाजा वादळला आणि दरवाजा ठोकत होता, खूप चिरकत होता, तरी पण दरवाजा काही उघडण्यात आला नाही. दरवाजा ठोकताना बघ, दूधवाल्याला दरवाजा ठोकताना बघताना आसपासचे शेजारी आले आणि बघितलं, तू दरवाजा का ठोकतोय? तर त्यांनी सांगितलं की ऐन वेळेस ह्यांच्या घरामध्ये चहल पहल असते, दोन लहान पोरे, एक सासू, एक साला आहे, एक नवरा आहे आणि हे दरवाजा उघडत नाही. सकाळ सकाळी तो उघडायचा असताना मी दूध देऊन पटकन निघतो, पण ह्या वेळेस मला दरवा-, दरवाजा सारखा वाजवावं लागतं, मला चिरकावं लागतंय असं सांगितल्याच्या नंतर दरवाजाला शेजारच्याने पण वाजवलं, खूप प्रयत्न केला पण त्यांचा काय आवाज आला नाही. त्यानंतर शेवटी दरवाजा लाथ घालून किंवा ढकलून दरवाजा खोलावा लागला. त्यानंतर असे काही भयानक दृश्य दिसले की ते शेजारी तर हादरच हादरले, दूधवाला पण हादरला, सगळे आसपास असं धुमाकूळ उडला की आसपास तुम्ही विचार देखील करू शकत नाही आसपासवाल्यांची काय हालत झाली असेल. तिथं पाच डेड बॉड्या पडल्या होत्या आणि त्यानंतर आत जाऊन नीट चौकशी केल्याच्या नंतर एक डेड बॉडी पंख्याला लटकलेली भेटली. हे घटना अत्यंत हृदय-, हृदयविकारक होती, कारण ज्यांनी बघितले त्यांच्या पायाखालची जमीन गेलेली आहे, कारण ते लोक त्यांचे शेजारी होते. दूधवाला तर घाबरलाच होता. ही घटना असे घडल्यामुळं डायरेक्ट पोलिसांना बोलावं लागलं आणि जी घटना कळल्याच्या नंतर पोलीस आपले कामधंदा सोडून जागेवर हजर झाले. का? कारण ते एक लेडीज कॉन्स्टेबलचं घर होतं, म्हणून तिथं पटकन जावं लागलं. आणि तिथं ते तिला रक्ताच्या थारोळ्यात बघितल्याच्या नंतर पोलीस देखील हादरले. तिथं जाऊन आतमध्ये जाऊन बघितलं तर एक माणूस पंख्याला लटकलेला दिसला. त्यानंतर पोलीस देखील अलर्ट झाले. त्यांनी सगळी घटना आपल्या वरच्या अधिकाऱ्यांना सांगितली. अधिकाऱ्यांना कळल्याच्या नंतर त्यांनी चौकशी करायचा आ-, आदेश दिला आणि जास्तीत जास्त कॉन्स-, मग जास्तीत जास्त पोलीस पाठवले आणि तिथं तैनात केले. म्हणजे आसपास तिथं पोस्ट आसपास इतके पोलीस उभे केले, कारण तिथं जाच करताना म्हणजे तपासणी करताना काही प्रॉब्लेम यायला नाही पाहिजे. त्या घरामध्ये एक लेडीज कॉन्स्टेबल नीतू होती, तिची डेड बॉडी होती, तिचे दोन मुलं होते, तिची डेड बॉडी होती, तिची सासू हिची देखील डेड बॉडी होती. त्यानंतर आतमधल्या घरामध्ये तिचा नवऱ्याने फाशी घेतली होती, असं हालतमध्ये होती. त्याचबरोबर नीतूला विटाने मारलेल्या डोक्यावरच्या जखमा होत्या, तिचा चाकूने गळा चिरला होता हे दिसून येत होतं. त्याचबरोबर तिचे दोन्ही मुलांचे विटाने टेचून मृत्यू झाला होता हे दिसून येतं. तिची सासूला गळा दाबून तिच्याच पदराने तिचा गळा दाबण्यात आला होता असं दिसत होतं. हे असं दृश्य पोलिसांनी बघितलेले. त्यानंतर पोलीस आले, मोठे अधिकारी आले. त्यानंतर घटनेची चौकशी झाल्याच्या नंतर पोलीस अधिकारी आतमधल्या खोलीत गेले आणि नीतूचा पती, त्याचं नाव पंकज आहे, त्याला बघितलं. तिथं त्या आसपास चौकशी करताना त्यांना एक वस्तू दिसली, त्याला सुसाईड नोट म्हणतात. त्याला एक पेप त्याला एक पत्र दिसलं आणि तिथं जाऊन तिने सांगितलं, दाखवलं. तिथे जाऊन ते बघितलं, सुसाईड नोट वाचली. त्यामध्ये असं लिहिलं होतं की माझे पूर्ण आयुष्य उद्ध्वस्त झालेले, माझ्या पत्नीने ज्या दोन मुलांना आणि माझ्या आईला मारून टाकलेले, म्हणून रागाच्या भरात मी माझ्या बायकोला मारतोय, माझं पूर्ण आयुष्य उद्ध्वस्त झालेले, आता मी जगून काय करू, म्हणून मी पण आत्महत्या करतो असं सांगून तिने गळफास घेतलेली आहे. ह्या अशा पत्र लिहून त्यांनी मेलेलं आहे. संशय अशी पण बरेच काही चिठ्ठी लिहिली, चिठ्ठी खाली बरंच काही लिहिलं होतं पण ते सांगण्यात नाही आलं. अशी आशंका आहे की नीतूचे शारीरिक संबंध दुसऱ्या पोलीसवाल्यांबरोबर होते, हेड कॉन्स्टेबल होती म्हणून ते अनैतिक संबंध बाहेर होते असं नीतूच्या पतीचं सांगणं होतं. त्यानंतर नीतूच्या पतीचं आपण थोडीशी माहिती जाणून घेऊया. नीतूचा पती हा एका मॉलमध्ये पहिला काम करत होता. त्यानंतर नीतू देखील तिथंच काम करत होती. त्यांचं एकमेकांचं दोन हजार पंधरा मध्ये दोन हजार पंधराच्या आसपास किंवा त्याच्या मागच्या मागच्या वर्षामध्ये त्यांच्या आसपास ओळख झाली. त्या दरम्यान त्यांचं प्रेम झालं. त्याचनंतर नीतूचं दोन हजार पंधरा किंवा त्याच्या पहिलं चौदा तेरा मध्ये तिचा पोलीसमध्ये नंबर आला, बॅच नंबर आला. त्यानंतर दोन हजार पंधरा मध्ये ती पोलीस पोलीस कॉन्स्टेबल झाली. त्यानंतर ती पोलीस कॉन्स्टेबल झाल्याच्या नंतर हिने पंकज बरोबर लग्न केलं. त्याला दोन पोरं झालेले. असे ते पाच सहा वर्षाचा संसार होता. त्याचबरोबर पंकजने नोकरी सोडून दिली होती किंवा तो बेरोजगार झाला होता हे माहिती नाही, पण पंकज ह्यावेळेस बेरोजगार होता. बेरोजगार झाल्यामुळे त्यांच्यामध्ये खूप वादावाद होत होती. आता नीतूचं बॅकग्राऊंड आपण जाणून घेऊया. नीतू दोन हजार पंधराच्या दोन हजार पंधरा मध्ये तिचं पोलीस कॉन्स्टेबल म्हणून सिलेक्ट झालं. त्याच नंतर ती भागलपूर तिथं बदल झाली होती. त्या पहिले ती कामाख्या देवी मंदिर आहे, तिथे एक पोलीस स्टेशन आहे, तिथे ती काम करत होती. त्यानंतर तिचं ते करिअर सुरू झाल्याच्या नंतर ती सुरू झालं, तिचं नोकरी लागली, त्याला काम भेटलं, पहिला पगार झाला, दुसरा पगार झाला.
तिसरा पगार झाल्याच्या नंतर तिने आपल्या घरच्यांना सांगितलं की पंकज नावाच्या मुलावर माझं प्रेम आहे आणि मी त्याच्याबरोबर लग्न करणार आहे. असं म्हणल्याच्या नंतर घरच्यांनी परवानगी दिली आणि काही विरोध विरोधक नाही बनले आणि त्यांना स्वीकार केली आणि असं त्यांचं लग्न झालेलं आहे. आता सोसायटीमध्ये असं संशय आला होता की नीतूचे शारीरिक संबंध होते. आता हा शारीरिक संबंध कसे आले आणि कसे नाही आपण ते जाणून घेऊया. आता हे सगळं झाल्याच्या नंतर पोलिसांनी आता त्याला पोस्टमार्टमला पाठवलं, म्हणजे त्यांच्या पाच डेड बॉड्या पोस्टमार्टमला पाठवल्या. त्यांचा पोस्टमार्टम रिपोर्ट येऊस तर नीतूचा मामा त्यांनी पोलीस कंप्लेंट केली, एफ आय आर केली आणि पंकजवर आरोप केले की माझी माझी भाची आपल्या स्वतःच्या मुलाला आणि सासूला मारू शकणार नाही. हे सगळं हे सगळंच सगळं कट कारस्थान पंकज ह्याचं आहे. कारण पंकज ह्याला आपल्या बायकोवर संशय घ्यायचा संशय घ्यायचा आणि घरामध्ये भांडणं करायचा. रोज असा एक दिवस नाही की भांडणं झाली नाही, ती नोकरीवरून घरी आली की हा फक्त भांडणं करायला तयार असायचा. त्याच दरम्यान त्याला व्यसन करायची सवय देखील लागली होती. तो दारू, गांजा, बिडी, सिगरेट प्यायला काय प्यायचं नाही, पण आता त्याला सगळी व्यसन लागली होती. दरम्यान खूप भांडणं होत होती, पण नीतू यांनी पोलीस स्टेशनात आपल्या पतीच्या विरोधात एक देखील कंप्लेंट केली नाही असं देखील त्यांनी सांगितलं. मी तिला खूप समजून सांगण्याचा प्रयत्न केला, आपल्या पतीला दे सोडून आणि तिला घटस्फोट दे, त्याला घटस्फोट दे आणि आपलं आयुष्य दुसरं सुरुवात कर असं त्या मामाने सांगितलं होतं. दरम्यानच आता हे पोलीस कंप्लेंट झाल्याच्या नंतर दुसऱ्या ह्याच्यावर असा संशय पोलिसांना आला होता की पत्रामध्ये लिहिलं होतं नीतूचे शारीरिक संबंध दुसऱ्या कोणाबरोबर होते, तो देखील पोलीस आले. आता ह्याच्यावर चौकशी करण्यात आली. त्या चौकशी दरम्यान एक खरं आलं, एक सत्य घटना समोर आली. त्याचा त्या प्रियकराचं नाव आहे सूरज ठाकूर. सूरज ठाकूर यांचे दोघं म्हणजे नीतू कुमारी आणि सूरज ठाकूर यांचं दोन हजार पंधरा मध्येच कॉन्स्टेबल म्हणून कामावर लागले होते. दोन हजार पंधरा मध्येच एकाच टायमाला एकाच एकाच शाळेमध्ये कोर्स करत होते. त्यांची सिलेक्शन एकाच ठाण्यामध्ये झाली होती दोन हजार पंधरा मध्ये आणि ते कितीतर महिने एकत्र राहत होते. त्यावेळेस त्यांचं एकमेकांचं प्रेम नव्हतं. दरम्यान त्यांचा ट्रान्सफर झाला. नीतूचा ट्रान्सफर भागलपूरमध्ये झाला आणि सूरजचा ट्रान्सफर कामाख्या देवीचं मंदिर आहे तिकडं झाला. नीतूचा ब्रँच होता जे गाड्या वाहनं चेक करतात त्या ब्रँचमध्ये लागला होता आणि सूरजचा ब्रँच होता ते मर्डर मर्डर होतात, इन्व्हेस्टमेंट करायला जातात, ते चौकशी करायला जातात, ह्या ब्रँचमध्ये त्याचा हे झालं होतं, सिलेक्शन तिकडे झालं होतं, म्हणजे ट्रान्सफर झाले होते. हे ट्रान्सफर झाल्याच्या नंतर दोघेही लांब झाले आणि त्यांची मैत्री होती. ओळख पाळख म्हणजे फोन नंबर दिला नाही काय नाही, फक्त लांब लांब मैत्रीच होती, फक्त ओळखच होती. ह्यांच्यानंतर ह्याच्यानंतर यांची जवळक होऊ लागली. सूरज एक दिवस आजारी पडला आणि त्या दरम्यानच त्यांच्यामध्ये जवळीक निर्माण होऊ लागली आणि त्याची काळजी घेणार कोण होतं म्हणून नीतू ही तिची काळजी घेत होती. त्या दरम्यान त्यांचं प्रेम वाढत चाललं. त्या दरम्यान त्यांनी एकमेकांचे फोन घेतले. त्यानंतर यांचं प्रेम वाढत चाललं, भेटीगाठी वाढत चालल्या, फोनवर बोलणं वाढत चाललं. त्यानंतर नीतू आपल्या घराकडे उशीर उशीर जायला लागली, उशीर उशीर आपल्या पोरांची काळजी घेऊ लागली. भांडणं तर खूप वाढत चालली चालली होती.
दरम्यान कामाख्या देवीचं मंदिर आहे, तिथे ते सूरजची नोकरी, तिथे ती भेटायला जायची आणि ती कुठं तर लांब फिरायला गेली होती आपल्या नवऱ्याला न सांगता. ती मी कुठं तर कुठं बाजी बदली म्हणजे काहीतरी दंगल झाली तिकडे चालली आहे, पोलिसांनी मला पाठवले म्हणून अशा बहाण्याने सूरज बरोबर पिकनिकला गेली होती. त्या दरम्यानच त्यांचा शारीरिक संबंध झालं असं तिने खुलासा केला. सूरजला अटक केल्याच्या नंतर त्यांनी एक स्टेटमेंट दिलं. त्या स्टेटमेंटमध्ये त्यांनी स्पष्ट स्पष्ट सांगितलं की नीतू आपल्या पोराला कधी मारणार नाही, आपल्या सासूला मारणार नाही, हे पंकजच आयडिया असू शकते असं तिने सांगितलं. असं कळल्याच्या नंतर सगळी घटना बाहेर पडली हळूहळू आणि हे सगळे असे धागे दोरा धागे दोरावे बाहेर पडल्याच्या नंतर मोठ्या अधिकाऱ्यांना सगळी कहाणी कळली आणि ही घटना मंगळवारी घडली होती आणि हे शनिवारपर्यंत म्हणजे एक आठवड्यापर्यंत, एक आठवड्याच्या आतच ही घटना सॉल्व्ह झालेली. मित्रांनो, अशी ही घटना घडली होती, अशी नीतूची पूर्ण स्टोरी होती, अशी ती पंकजने पंकजने कट रचला होता. असं कट रचला म्हण मी का म्हणतोय, कारण काही सांगता येऊ शकत नाही, कारण माणसं टाळकं फिरलं की काहीही होऊ शकतं. आता सध्या तीन जणांवर एफ आय आर झालेले, सूरज ठाकूरवर एफ आय आर करून त्याला अटक करण्यात आलेले, पंकजवर चौकशी होणार आहे, पंकजने पत्र लिहिले हे खरं आहे का खोटे, पोस्टमार्टमचा रिपोर्ट अजून आलेला नाही. आता नीतू हिच्याबद्दल शारीरिक संबंध होते हे झालेले, आता ते घरामध्ये भांडणं होत होती, नीतूच्या मामाने पण स्टेटमेंट दिलं होतं. आता बरेच काही असे धागे दोरावे प्रूफ आलेले आहेत. आता ह्याच्यावर मुलांचा आणि सासूचा खून कोणी केला फक्त एवढंच सांगणे, फक्त नीतू कुमारीचं हे मॅटर पूर्णपणे सॉल्व्ह झालेले, तिचा शारीरिक संबंध होते, पंकज यांच्याबरोबर भांडणं होत होती. एक आठवड्याच्या आत ही घटना पूर्णपणे सॉल्व्ह करण्यात आली. पोलिसांनी एक उत्तम कामगिरी केलेली आहे, ह्याच्याबाबत ह्यांच्या टाळ्या झाल्याच पाहिजे. एक अशी कामगिरी जे त्यासाठी किती तर लोक वर्षानुवर्ष लावतात, ती एक आठवड्यामध्ये सॉल्व्ह झालेली आहे, ह्याच्याबद्दल त्यांची तारीफ झालीच पाहिजे. मित्रांनो, ही स्टोरी जास्तीत जास्त शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांना कळलं पाहिजे शारीरिक संबंध चुकीमुळं आयुष्य उद्ध्वस्त होतात. त्याला ह्या गोष्टीचा राग पंकजला ह्या गोष्टीचा राग जास्त आला असेल त्याच्या शारीरिक संबंधामुळे. भांडणं तर रोजच होती, इतके वर्ष त्यांच्या घरा घरामध्ये भांडणं झाली, पण असा डिसिजन त्यांनी काय घेतलं नाही. घरामध्ये असे काहीतरी झालं असेल, खट इतकं त्याला डिप्रेशन आलं असेल की मला सोडून जाईल, माझे दोन पोरं रस्त्यावर येईल, म्हणून त्याने असा डिसिजन उचलला आणि तिने टोकाचा निर्णय घेतला असं मला तर वाटतं. मित्रांनो, ही स्टोरी जास्तीत जास्त शेअर करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब नक्की करा. मी वारंवार म्हणतो सबस्क्राईब नक्की करा. आपण पुन्हा व्हिडिओ काढू, पुन्हा नव्याने येऊ. तोवर तक नमस्कार.